नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत बघा 8:30 आणि 8:30च्या नंतर जे असतं ना ते आमचा सिद्धू पण गेलेला असतो शाळेमध्ये आणि त्याचे पप्पा पण त्यांच्या ड्युटीला गेलेले असतात. त्याच्यानंतर जे माझं रुटीन असतं ना तर तेच हेच घर आवरणं, सगळं जिकडं तिकडं झालेलं व्यवस्थित ठेवणं, हे सगळ्याच बायकांचं असतं. कारण कसं बायकांना डेली हेच काम आहे, क्लिनिंग करणं हे त्या गोष्टी आहेतच बघा. त्यानंतर बेड वगैरे आवरून घेतला आणि नंतर लागलीच दार उघडलं बघा. दार उघडलं ना की एवढं फ्रेश फील होतं, कारण बाहेरचं जे वातावरण आहे ना ते खरंच खूप छान आहे, एकदम ग्रीनरी आहे इथे. आणि झाडून वगैरे घेतलं, त्यानंतर लागलीच फरशी पुसून घेते, कारण फरशी पुसली ना की एकदम छान असं फील येतं आणि बायकांना तर खरंच खूप छान वाटतं. घर क्लीन झालं ना तर खूप फ्रेश वाटतं बघा, आपल्या मनालासुद्धा खूप छान वाटतं. आणि त्यानंतर सगळी तिन्ही जी घरं आहेत मी ती व्यवस्थित क्लीन करून घेते आणि 8 दिवसातून एकदा मी अशी बसून मस्त कपड्याने पण फरशी पुसून घेत असते, कारण हे व्हाईट आहे ना, त्याच्या साईड आपल्याकडून रोज रोज पुसल्या जात नाहीत, त्यामुळे मग मी आठवड्यातून एकदा तशी पुसते आणि डेली मात्र अशीच असते माझी पुसणं. त्यानंतर कसं मुलं कसं लहान आहेत त्यामुळे घर आपलं रोजच घाण होतं, किती पण पुसा त्याला तर ते रोजच आपलं मेसी होत असतं, त्यामुळे कसं डेली पुसणं हे आवश्यकच आहे बघा. त्यानंतर लागलीच मी ते किचन ओटा पण घासून घेते, कारण किचनवर पण कसं आपण स्वयंपाक ते केलेला असते तर ते घासले की जरा सगळंच क्लीन होते, तेलकट हे इकडं तिकडं उडालेलं असते, मग ते जर आपण डेली केलं की बरं वाटते जरा आणि जास्त घाण पण होत नाही बघा. आणि लागलीच इथं किचनवर पाणी टाकून सगळं मस्त पुसून घेत आहे मी. आणि आपल्यालाच करायचं असतं कधी ना कधीतरी, त्यामुळे मग लागलीच केलं की सगळं एकदम होऊन जातं. आणि त्यानंतर कसं जास्त सवय नाही आहे आपल्याला कॅमेऱ्याची, त्यामुळे चुकून तरी होईना आपण बंद चालू करायला जातोच. त्यानंतर झालेलं आहे बघा किचन क्लीन आणि ते दूध पण तापत ठेवलं होतं आणि लागलीच थोडेसे भांडे घासून घेतले जेवढे पडले होते तेवढे. आणि स्वतःचं पण आवरून घेतलं, आंघोळ वगैरे झाली आणि स्वतःचं थोडंसं आवरते. आपल्याला काही जास्त आवरायची गरज नाही, कारण कसं आपल्याला वाटते आपण घरीच राहतो, त्यामुळे जास्त नाही आवरत, थोडंसंच आपलं कानातले गळ्यातलं क्रीम पावडर लावायचं, डोकं विचरायचं, हेच आपलं बायकांचं डेलीचं जे आहे तेच. तर या ठिकाणी मी माझं पण आवरून घेते आणि मला स्वयंपाक पण अजून करायचा आहे बघा, कारण सिद्धांसाठीच मी तेवढा स्वयंपाक करते आणि त्यानंतरचं जे असतं ना तर ते माझं बाकी राहतं अजून करायला. तर माझं मी आवरून घेतल्यानंतर माझे कपडे पण असतात धुवायचे. आणि तुम्हाला वाटलं असेल की मी तिकडे बाहेर बसून का भांडी घासते आहे, तर तसं काही नाही, तिकडे पण आहे बाल्कनी, तिथे पण भांडे घासता येतात, कपडे धुता येतात. तर माझं जे बेसिंग आहे ना तर ते लिकेज झालेलं आहे, थोडंसं खराब झालेलं आहे, थोडे दिवस झाले. तर त्यामुळे मला सगळी जी भांडे आहेत ती गोळा करून बाहेर नेऊनच घासावी लागतात, कारण लिकेज झाल्यामुळे सगळं पाणी खाली येतं बघा. आणि काही नाही, ते थोडीशी क्रीम लावली, थोडंसं ते आपलं कॉम्पॅक्ट लावले आणि त्याचं नाव दाखवत होते पण त्याच्यावर नावच नाही आहे, तर ते लॅक्मेचं होतं बघा. मग तेवढंच आपलं आवरलं, कारण घाई आहे, कपडे धुवायचे, हे करायचे ते करायचे. आणि सिधू गेला आहे तोपर्यंत सगळं जे माझं काम आहे ना तर ते मी आवरून घेते, कारण तो आला की मग परत त्याचा अभ्यास घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला जीव घालायचं, आणखीन या बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्यामुळे मग तो येईपर्यंत माझं सगळं आवरून आणि जे माझे आवडते यूट्यूबर्स आहेत त्यांचंसुद्धा मला व्हिडिओ बघायचे असतात, त्यामुळे मी पटापट माझी सगळी जी कामं आहेत ना तर ती आवरून घेत असते आणि मग त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते बघायला मला वेळ मिळतो आणि खरंच खूप छान असतात, खूप काही शिकण्यासारखं असते त्यामध्ये. म्हणून मग मी माझ्या वेळातला वेळ काढून लगेच ते बघायला बसते. आणि तो आला ना तर मला मोबाईल जास्त देतच नाही, तो थोडा वेळ बघतो आणि त्याच्यासमोर जर आपण मोबाईल बघितला ना तर तो पण मग मोबाईल बघायला मागतो, त्यामुळे मी जरा टाळते मग त्याच्यासमोर बघायचं. आणि इथंच या बाल्कनीमध्येच मी माझे थोडेच कपडे आहेत तर ते धुवून घेणार आहे बघा. आणि इथं जे गार्डन जे दिसते ना ते माझ्या घराच्या साईडला आहे बघा. तर तिथं मी मेथीची भाजी, त्यानंतर कोरफडी, तुरीची झाडं, फुलांची झाडं असं बरंचसं लावलेलं आहे. आणि कपडे वाळत घालायला गेलं की ते लगेच फुल दिसलं आणि लगेच घेतलं बघा तोडून, कारण कसं छान वाटते जरा फुलं हे, आणि मला खरंच फुलं खूप आवडतात. आणि लागलीच आता थोडा आराम केला, त्यानंतर आहे आपलं 4:30 वाजताचा चहा. तर या ठिकाणी आता चहा प्यायचा आहे बघा. आणि चहा घेऊन झाला की लागलेच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते आहे, कारण संध्याकाळी जेवणामध्ये बनवायचा आहे बघा पुलाव. तर सिद्धूने सांगितलेलं आहे बिर्याणी बनव, पण आता कसं बिर्याणी नाही बनवणार आहे, तर व्हेज पुलावच बनवणार आहे आता मी. तर मग इथं सगळ्या भाज्या वगैरे पण कट करून घेतल्या लागली, चहा वगैरे घेऊन, आणि तांदूळ पण उकळायला टाकलेत. त्यानंतर कसं हेल्दी असतं जरा, सगळ्याच भाज्या पोटात गेल्या आणि भातामध्ये कसं एवढं जास्त दिसत नाहीत, म्हणून मी त्या छोट्या छोट्याच कापलेल्या आहेत, कारण ते भाज्या काढून टाकतो कोणत्या पण याच्यातल्या. आणि इथं पुलाव तयार झालेला आहे बघा. आणि संध्याकाळचं जेवण हेच होतं.